हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चौतीस साईज फोर टक्स ब्लाऊज बेल्टवाला कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. तर इथं ह्या ब्लाऊजची उंची साडे तेरा इंच आहे, प्लस एक इंच घेतलेला आहे, म्हणजे साडे चौदा इंच घेतलेली आहे. इथं तुमच्या जी काही उंची असेल ती तुम्ही इथं टाकून घ्यायची आहे. आणि शोल्डर झालं तर ते साडेपाच इंच घेतलेलं आहे आणि मुंडा उंची जी आहे तीही साडेपाच इंच घेतलेली आहे. नॉर्मली तुम्हाला जर लुजिंग जास्त आवडत असेल तर तुम्ही पावणे सहा इंच मुंडा उंची घेऊ शकता. आता त्याच्यानंतर इथं छातीचा चौथा भाग टाकून घेतलेला आहे आणि प्लस दोन इंच घेतलेला आहे, पाहू शकता. साडेआठ इंच प्लस दोन इंच साडेदहा इंच आपण अशी घडी टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथं कमरेचाही भाग टाकून घेतेय. तीसची छाती आहे, सॉरी तीसचं कमर आहे आणि तीसचा चौथा भाग येतो साडेसात इंच आणि आपण साडेसात इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण एक इंच टक्स मार्जिन घेणार आहोत आणि त्याच्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत. तर इथं थोडंसं टेप मागे पुढे झाला होता म्हणून मी परत एकदा ते मापं टाकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने कमरेचाही माप आपण टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आपण जो काही मुंडा उंची घेतलेली आहे त्याचा मधला सेंटर काढून घ्यायचा आणि आपण इथून दीड इंच पॉईंट घेऊन या पद्धतीने मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण मुंड्याचा आकार काढून घेतलेला आहे. आपण इथं गळा रुंदी टाकणार आहे, तर मी सव्वा दोन इंच गळा रुंदी ठेवलेली आहे आणि बॅक साईडचा गळा जो काय आहे तो तुम्ही टाकून घ्यायचा आहे. तर माझी इथून कस्टमरची खालची ब्लाऊजची पट्टी चार इंच होती आणि प्लस अर्धा इंच घेऊन मी साडेचार इंचावर मार्किंग करून घेतलं. जर तुम्ही गळावरतून मोजत असाल शोल्डरपासून तर त्या पद्धतीने मापं टाकून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने आपला गळाही झालेला आहे. आता इथं ज्यांचं शोल्डर उतरत असेल त्यांनी या पद्धतीने तिरकी अशी टीप मारून घ्यायची आहे पाव इंचानी, जशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने. इथे आपला बॅक साईड पार्ट तयार झालेला आहे. आता आपण हा बॅक साईड पार्ट कटिंग करून घेऊ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सबस्क्राईब करताना आपण ऑल घंटीवरती नक्की क्लिक करा, कारण जे व्हिडिओ टाकल ते सर्वात पहिलं तुमच्या मोबाईलवर तुम्हाला बघायला भेटेल. त्यामुळं आता आपण उरेल कपडा वरच्या साईडला या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आता इथं तुम्हाला बाहीचं पण ध्यान ठेवायचं आहे. आता प्रत्येकाची बाही लहान मोठी असू शकते. इथं या कस्टमरची बाही साडेचार इंच आहे, त्यामुळे इथे ॲडजस्ट होत होतं. तर या पद्धतीने मी वरचा पार्ट ठेवून घेतलेला आहे आणि जसंच्या तसा आखून घेणार आहोत आपण.
मोंढ्याचा आकार जसा आहे तसाच आपण इथं काय करणार आहे, काढून घेतलेला आहे. आपल्याला हा मोंढ्याचा आकार फ्रंट पार्टला वापरायचा नाहीये. आता तो कसा काढायचा ते पण मी तुम्हाला सांगते. आता बॅक साईड आपण साईडला ठेवून देऊ. आता इथे आपण सर्वात पहिलं मुंड्याचा आकार पहिला जसा होता आपण रेष मारून घेईल ते आपण व्यवस्थित मारून घेतल्या. आता आतमध्ये काय करायचं आहे आपल्याला अर्धा इंच आतमध्ये म्हणजे जवळजवळ एक इंचाचं असं जसं व्हिडिओत तुम्हाला दिसतंय मोंड्याचा आकार देताना त्याच पद्धतीने मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला आणि तो बॅक साईड पार्ट खोडून टाकायचा आहे, कारण की तो आपल्याला नाही घ्यायचा. आता इथं पुढचा गळा मी साडेसहा इंचावर मार्किंग करतीये. इथं तुम्ही सात इंच पण घेऊ शकता, जर तुम्हाला असा थोडासा खोल गळा आवडत असेल तर या पद्धतीने घेऊ शकता, किंवा तुम्ही स्टिचिंग करतानाही थोडासा गळा जो आहे तो खालीवर करू शकता, थोडाफार असा थोडासा खोल स्टिचिंग करताना घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण गोल गळाचा आकार काढून घेतलेला आहे. फ्रंट पार्टचा गळा आहे हा. आता आपल्याला इथं योगपट्टी लावायची आहे. फोर टक्स ब्लाऊजला योगपट्टी लावायची आहे. तर आपण इथं अडीच इंचावरती हे योगपट्टीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथं पाऊण इंचानी आपल्याला योगपट्टीचा शेपही देऊन घ्यायचा आहे. इथं सर्वात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, मी तीन साडेतीन इंचावरती या पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला इथं काय करायचं आहे तर आपल्याला आता हा भाग वाढवून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्या साईडनी फिटिंगच्या साईडनी एक इंच वाढवून घ्यायचं आहे आणि आपला जो वरती मोंड्याचा साईडला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता हे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आणि खालच्या साईडनी पाऊण इंच वाढवून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला योगपट्टीला जोड द्यायचा आहे त्यासाठीही आणि परत योगपट्टीवरती जोडतानाही लागणार, त्यामुळे इथं आपल्याला खालून पाऊण इंचानी योगपट्टी वाढवून घ्यायची आहे खालच्या साईडनी. तर अशा पद्धतीने एवढंच आपल्याला वाढवायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर हे साईडने आपल्याला किती घ्यायचं आहे तर जवळजवळ पावणे चार इंचावरती एक पॉईंट घ्यायचा आहे, आडवा टक्स घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी घेतलेला आहे पावणे चार इंच. आणि ह्या साईडनी आपल्याला काय करायचं आहे तर वरच्या साईडनी दोन इंचावरती एक पॉईंट घ्यायचा आहे. तुम्ही सव्वा दोन इंच घेतलं तरीही चालेल, जर तुमच्या ब्लाऊजची उंची जास्त असेल तर तुम्ही साडेतीन इंच घेतलं तरीही चालेल, सॉरी अडीच इंच घेतलं तरीही चालेल. आणि जो टक्स आपण घेतलेला आहे तो अर्धा अर्धा इंचानी अशा पद्धतीने टक्स काढून घेतलेला आहे. आता टक्स पॉईंटपासून आपल्याला काय करायचं आहे, दीड दीड इंचावरती पॉईंट घ्यायचे आहेत या पद्धतीने, जसं तुम्हाला व्हिडिओ दिसत आहे त्याच पद्धतीने. आणि अशा पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, हे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. आता इथे आपला कपडा जाणार आहे, तर बघू शकता तुम्ही जो मोंड्याच्या साईडला तो कपडा आपला जाणार आहे त्यासाठी आपण तिकडनं वाढवून घेतलेला आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. अशा पद्धतीने आता हे टक्स आपण मारून घेतलेले आहेत.
एवढा एवढा आपल्याला कपडा जो आहे तो गुंतवायचा आहे स्टिचिंग करताना. तुम्हाला स्टिचिंग करताना दिसणारच आहे. व्हिडिओवर कंटिन्यू राहा, छोट्या छोट्या टिप्स ट्रिक्स ध्यानात ठेवा. कशा पद्धतीने आपल्याला कटिंग स्टिचिंग करायचे आहे ते व्यवस्थित लक्ष देऊन बघायचं आहे. आता आपण हे संपूर्ण मार्किंग झालेलं आहे. आता आपण याची कटिंग करून घेणार आहोत. तर बघा, सर्वात पहिले आपल्याला हे वाढवून घेतलेलं आहे. आपल्याला योगपट्टी जी आहे ती डबल काढायची आहे दुसऱ्या याच्यावरती, म्हणजेच सेम टू सेम हीच योगपट्टी जॉईंट देण्यासाठी का काढायची आहे, कारण की सिंगल निघलेली आहे, आपल्याला डबल योगपट्टी लागते त्यासाठी. अशा पद्धतीने आपण हे इथं डायरेक्टली ब्लाऊज पीसवरती कशा पद्धतीने कटिंग करायची ते तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला भेटलेलं आहे. आणि बघा, छान असं आपलं योगपट्टी जी आहे ती वेगळी झालेली आहे. आता आपण इथं गळा कट करून घेत घेत आहे मी. तर अशा पद्धतीने आपला front part, back side part तयार झालेला आहे. आता आपण हे जे फ्रंट पार्टचं मार्किंग आहे हे आपण दुसऱ्या साईडला पण वटवून घ्यायचं. ज्यावेळेस आपण हे खडूचं मार्किंग करीत आहे त्याच वेळेस वटवून घ्यायचं, जेणेकरून नंतरून पुसट होणार नाही. आणि अशा पद्धतीने मग आपण साईडला हे ठेवूनही देऊ शकतो. जर तुम्ही नेक्स्ट टायमाला ब्लाऊज शिवणार असाल तर अशा पद्धतीने हे मार्किंग अगोदरच करून ठेवायचं, जेणेकरून ते पुसत नाही काय नाही, मग नंतरून ते वठवायलाही परत तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. अशा पद्धतीने बघा, मी लगेचच जे आहे ना करून ठेवलं. अशा पद्धतीने आपलं जे आहे ना मार्किंग तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर बाही कटिंग करायची आहे. तर जो सर्वात पहिला जो मुंडा घेतलेला आहे तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. तर बघा, सर्वात पहिलं मी जो उरेल कपडा आहे बाहीचा, अशा पद्धतीने मी तुम्हाला कटिंग करतानाच आधीच सांगितलं. सर्वात पहिलं तुम्हाला ब्लाऊज पीसचं व्यवस्थित मापं घ्यायची आहे. तुमचा कपडा बाही किती आहे ती चेक करायची आहे, नाहीतर तुम्ही फ्रंट पार्ट थोडंसं कपडा ॲडजस्ट करून पण टाकू शकता. बाहीची उंची साडेचार इंच आहे तर आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे, तर मग मी साडेसहा इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. दोन इंच का घेतलं तुम्हाला सर्वांना माहीत आहे, कारण की साधा ब्लाऊज आहे. साध्या ब्लाऊजमध्ये आपण दोन इंच एक्स्ट्रा घेत असतो. अस्तरचा असता तर मग आपण एकच इंच घेतलं असतं. दंडघेर जो आहे तो साडेसहा इंच आहे, तुम्ही पाहू शकता, आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता जी कॅप हाईट आहे ती आपल्याला टाकून घ्यायची आहे, तर मी ती घेतलेली आहे पावणे तीन इंच अशा पद्धतीने. आता जो आपण मुंडा घेर मोजून घेतलेला आहे बॅक साईडचा तो आपण ब्लाऊजवरून टाकून घेऊ, कारण की मग आपल्याला बाही जोडताना अजिबात कमी पडणार नाही. तर दोन इंच जे शिलाई मार्जिन आहे ते आपल्याला सोडून द्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ दिसत आहे त्याच पद्धतीने. आणि बॅक साईडचं आपल्याला जो काही मुंडा आपण घेतलेला आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तो भरलेला आहे बघा, किती भरलेला आहे तर तो जवळजवळ पावणे आठ इंच भरलेला आहे. तर मग मी तो अशा पद्धतीने तिरका टाकून घेतलेला आहे आणि त्याच्या पुढून शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता आपल्याला एक इंच पॉइंट घेऊन बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे.
आतमध्ये अर्धा इंच पॉईंट घेऊन आतलाही मोंढ्याचा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. आता बघा, आपली बाही इथं तयार झालेली आहे. आता आपण आतमधला मोंढ्याचा आकारही काढून घेऊ. हा जो आतला मोंढ्याचा आकार आहे हा आपला बाहेर ब्लाऊजच्या फ्रंट पार्टच्या साईडनी लागला जातो. तुम्हाला सर्वांना माहीत असेल, उलटं पालटं अजिबात जोडायचं नाही. तर आपला इथं संपूर्ण फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो कटिंग झालेला आहे. मी आता तुम्हाला स्टिचिंगही दाखवणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा. आता जी योगपट्टी आहे ती आपण काय केली, उरेल उरलेल्या कपड्यामध्ये ठेवून जे आहे ना डबल आपण कट करून घेतलेली आहे. तर इथं संपूर्ण ब्लाऊज आपला कटिंग झालेला आहे. मी आता तुम्हाला याची स्टिचिंग दाखवणार आहे. आता इथं पहा, सर्वात पहिला आपण योगपट्टी जी आहे ती जोडून घेतोय. अशा पद्धतीने आपण ती व्यवस्थित समोरासमोर पार्ट ठेवून व्यवस्थित इथं जे आहे वरच्या साईडला पाव इंचानी जोडून घ्यायची आहे. आपण पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं, याचसाठी आपण घेत असतो. तर आपल्याला इथं जोडण्यासाठी लागतं, परत योगपट्टी जॉईंट करण्यासाठी लागते. अशा पद्धतीने ते सर्व व्यवस्थित माप लक्षात ठेवूनच आपण जे पाऊण इंच वाढवून घेतलं होतं खालच्या साईडने ते आपण यासाठीच वाढवून घेतलेलं आहे. परत एकदा दापटीप देऊन घ्यायची आहे. जो एक्स्ट्राचा आपण ब्लाऊज पीस म्हणजे योगपट्टी जी कट करून घेतली होती नंतरून तिच्यावरतीच आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे आणि मग जो एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपली ही योगपट्टी झालेली आहे. तर त्याच पद्धतीने दुसरी ही योगपट्टी मी जोडून घेत आहे. तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून व्हिडिओ बघता मला कमेंट करून नक्की सांगा. मला खूप छान वाटतं ऐकायला जर तुम्ही इतक्या लांबून लांबून व्हिडिओ बघतात आणि मला तर काही गावांची नावंसुद्धा माहीत नाही आहे, जी मी फर्स्ट टाईम ऐकत असते आणि खूप छान वाटतं असं ऐकून की एवढ्या लांबून व्हिडिओ बघतात. आणि तुम्हाला काय व्हिडिओ बघायलाही काय कोणते व्हिडिओ बघायला आवडतील किंवा तुम्हाला काय अडचण आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आपली योगपट्टी जी आहे ती झालेली आहे आणि आता मी जो फ्रंट पार्ट होता तो मी मधल्या सेंटरपासून कट करून घेतला, कारण मी जॉईंट भागापासून आपण हा पार्ट काढलेलं होतं तर ते मी कट करून घेतलं. आणि जो आपण टक्स घेतलेला आहे तो मी सर्वात पहिलं टाकून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला आपण जेवढे टक्सचे मार्किंग करून घेतलेले आहे ते अशा पद्धतीने आपल्याला इथं जॉईन अशी टीप मारून घ्यायची आहे. तर टीप मारताना जास्त कपडा घ्यायचा नसतो. फोर टक्स ब्लाऊजमध्ये असं जवळजवळ जवळ तुम्ही पाव इंच घेतलं किंवा अर्धा इंच घेतलं असं एवढा कपडा घ्यावा लागत नाही. तुम्हाला व्हिडिओत कशा पद्धतीने दिसत आहे त्याच पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण हे टक्स मारून घेतलेले आहेत. तर बघा किती छान आपला फप तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच पद्धतीने आता आपण हे दुसराही पार्ट त्याच पद्धतीने तयार करून घेऊ. तर जिथं आपण कटोरीचा आपला पॉईंट येणार आहे तिथे आपल्याला ती जी टीप मारतो ती आपल्याला अशी चांगली व्यवस्थित टीप मारायची आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज जो आहे तो उसवणार नाही. मागे पुढे करून व्यवस्थित आपल्याला तिथं टीप मारून घ्यायची आहे डबल, जेणेकरून ते उसवणार नाही. बघा अशा पद्धतीने आपण हे टिपा मारून घेतलेले आहेत. तर दुसराही पार्ट आपला तयार होणार आहे. तर आपण ज्या त्याच पद्धतीने जे आहे आपण तो पार्ट तयार करून घेतलेले आहे आणि ही योगपट्टी ही आपली इथपर्यंत तयार झालेली आहे. तर इथं व्हिडिओ थोडासा आहे ना कट होऊन गेला मैत्रिणींनो, त्याबद्दल सॉरी. तर अशा पद्धतीने योगपट्टी जी आहे ती आपली लावून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. बघा या पद्धतीने आता आपण इथं हुकलूक पट्टी लावून घेणार आहोत. तर बघा किती छान आपला ब्लाऊजचा पफ तयार झालेला आहे. घातल्यानंतरही या ब्लाऊजची फिटिंग खूप जबरदस्त बसते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने आपण जे आहे इथं हुकलूक पट्टी लावून घेत आहोत. तर ही जी पट्टी आहे ही हुक पट्टी आहे. अर्धा इंचापासून थोडंसं खालून फोल्ड करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने टीप मारून परत एकदा याच्यावरती आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ही जी पट्टी आहे हिच्यावरती परत एकदा टीप मारून घेणार आहोत. तर ही आपली जी आहे पट्टी ही आपली हुक पट्टी आहे, हिच्यावरती आपली हुक लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला बनवायची आहे आय पट्टी.
अर्धा इंचापासून आपल्याला पट्टी फोल्ड करून अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे आणि परत एकदा आपल्याला याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. पट्टी जोडताना तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं असेल, माझा एक पार्ट सरळ होता आणि हा जो पार्ट आहे जी पट्टी जोडते ती माझा उलट्या भागापासून मी जोडली, म्हणजे एक पट्टी आपली वरतून येते जी आय करण्यासाठी आणि एक पट्टी हुक लावण्यासाठी आतमधून जाती. तर ही पद्धत तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे. बरेच मैत्रिणी इथं कन्फ्यूज होऊन जातात, सेम पट्ट्या लागल्या जातात, तर तुम्हाला ही ट्रिक्स यूज करायची आहे. तुम्ही व्हिडिओ पुन्हा मागं घेऊनही बघू शकता मी कशा पद्धतीने पार्ट ठेवला होता, फ्रंट पार्ट आणि फ्रंट पार्टचे दोन्ही पार्ट कशा पद्धतीने ठेवले होते हे तुम्ही मागं घेऊनही बघू शकता, जेणेकरून तुमचंही व्यवस्थित येईल. आपल्या इथं दोन्ही पार्टच्या हुकलूक पट्ट्या झालेल्या आहेत. आता मी बॅक साईड पार्ट तयार करून घेते आहे. तर जो कस्टमरचा गळा होता, गोल गळा काढून घेतलेला आहे, तो आपण इथं काय केला, कट करून घेतलेला आहे. आता ही जी पट्टी आहे ही मी कमरपट्टीसाठी वापरणार आहे, तर मी ती जोडून घेते अशा पद्धतीने. आणि बघा आता आपण टक्स मारून घेणार आहोत. तर टक्स जे आहेत बॅक साईडचे ते आपल्याला घ्यायचे आहेत साडेतीन इंच आणि उभाही टक्स साडेतीन इंच. इथं आडवा टक्स चार इंच पर्यंत तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण टक्सचं मार्किंग करून घेतलं. आता आपण इथं काय करणार आहे, टीप मारून घेणार आहोत. तर बघा झालेले आहेत आपले टक्सची पण आपण जे आहे टक्स मारून घेतलेले आहेत. आता ही कमरपट्टी आपण इथे जोडून घेणार आहे. तर थोडीशी कमी पडतीये, तर मग मी इथं थोडासा तिला जॉईंट देऊन घेते अशा पद्धतीने. तुम्हाला ब्लाऊजमध्ये काही समजलं नाही, तुम्हाला कुठं कन्फ्यूज झाला तर कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ जे आहेत ते शक्यतो कमेंटवरच येत असतात. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही नक्की बिनधास्त विचारा. तुम्हाला कमेंट करायला एक रुपयाही लागत नाही किंवा एक पैसाही लागत नाही आणि लाईक करायलाही आपल्याला कुठलाही खर्च नाही आहे. त्यासाठी तुम्ही नक्कीच लाईकही करा व्हिडिओला. लाईक केल्यामुळं काय होतं तर व्हिडिओ बनवायला पण मला छान वाटतं. आणि जे आहे तुम्हालाही काही अडचण असेल तर बिनधास्त तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे तर कमरपट्टी पण आपली जोडून झालेली आहे. तर फिनिशिंग पण ब्लाऊजला खूप महत्त्वाची असते. तुम्ही थोडा उशीर लागला तरी चालेल, पण ब्लाऊजला व्यवस्थित फिनिशिंग आली पाहिजे. अशा पद्धतीने जे आहे ट्राय करायचे आहेत ब्लाऊज. तर बघा आपला इथं अशा पद्धतीने तयार झालेले आहेत back side part, front part. आता मी इथं शोल्डर जोडून घेते. तर सर्वात पहिलं मी अशा पद्धतीने सरळ टीप मारून घेतली आणि थोडीशी नॉर्मल जी आहे खालच्या साईडनी बघू शकता तुम्ही गळ्याच्या साईडनी थोडी तिरकी टीप मारून घेतलेली आहे. यांनी जर तुमचं ब्लाऊजचं शोल्डर उतरायचा चान्स असेल तर ते अजिबात उतरत नाही. तर ही सुद्धा तुम्ही पद्धत नक्कीच ट्राय करा. अशा पद्धतीने आपलं शोल्डर जोडून झालेली आहेत. हे बघा, आता इथं मी थोडंसं जे आहे ना कट करून घेणार आहे. म्हणजे असं तुम्हाला वाटलं की आपल्याला मागे पुढे झालेला आहे आपला पार्ट थोडासा, तर तुम्ही अशा पद्धतीने याला छो थोडंसं जे आहे ना इथं कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून ब्लाऊज व्यवस्थित एकसारखा तयार होईल. तर बघा अशा पद्धतीने जे आहे आपले शोल्डरही जोडून झालेले आहेत ब्लाऊजचे. आता इथं तुम्हाला ब्लाऊजचं पेपर पॅटर्न घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच जे आहे ना प्रिन्स कट आणि कटोरी ब्लाऊज तुम्हाला जर पेपर पॅटर्न पाहिजे असेल तर तुम्ही तुम्हाला जो नंबर दिलेला आहे तुम्ही इथं व्हॉट्सअप करू शकता. कॉल नका करू, तुम्ही व्हॉट्सअप करा. अशा पद्धतीने त्याच्यावरती तुम्हाला पॅटर्नची तुम्ही माहिती विचारू शकता, जेणेकरून मीही तुम्हाला पेपरची माहिती देईन. म्हणजे काय प्राईज आहे ती नक्कीच सांगन. तुम्ही व्हॉट्सअप करा या नंबरवरती. आता बाही तुम्ही बघितली आपण कशा पद्धतीने जोडली. आता ही आपली एक बाही जोडून झालेली आहे, तर दुसरी ही बाही आपण कशा पद्धतीने जोडायची ती सांग सांगते. बघा आपल्याला काय करायचं आहे, आपल्या बाहीचा जो खोल भाग आहे तो आपल्याला काय करायचा आहे तर तो आपल्याला आपला जो फ्रंट पार्ट आहे त्या साईडने जोडायचा आहे. बाही नेहमी मध्यभागापासूनच जोडायची आहे. मध्यभागापासून बाही जोडल्यामुळं काय होतं, बाही आपली अजिबात मागे किंवा पुढे सरकत नाही, एकसारखी लागल्या जाते आणि ब्लाऊजही मागे पुढं होत नाही. किंवा बऱ्याच मैत्रिणींचा ब्लाऊज जो आहे तो पुढं कलतो आणि ते बाहीच्या प्रॉब्लेममुळे सुद्धा होऊ शकतं. जर तुम्ही बाही मधल्या सेंटरपासून जोडली नाही तर ते तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळं बाही नेहमी मधल्या सेंटरपासूनच जोडायची आहे.
अशा पद्धतीने आपण बाही कशी जोडायची ते पाहिलं, म्हणजे बाही पण आपली जोडून झालेली आहे. आता काय करायचं आपल्याला, ही जी बाही आहे ही बाही मोजून घ्यायची आहे. जी काय आपली बाही आहे ती आपल्याला इथं माप टाकायचं आहे. तर माझ्या कस्टमरच्या बाहीचं माप साडेचार इंच आहे आणि मी काठाच्या साईडनी ही बाही काढलेली होती, त्याच्यामुळं मी इथं काही फोल्ड वगैरे केलेलं नाही आहे. म्हणजे आपण जी बारीक थोडंसं कडेने फोल्ड करतो ते अजिबात केलेलं नाही, कारण की इथं तिच्या ज्या आहे ना इथं दोरे वगैरे निघण्याची शक्यता नाही आहे, कारण की मी काठापासून बाही काठाच्या साईडनी बाही कट केलेली आहे, त्याच्यामुळं मी डायरेक्टलीच इथं फोल्ड करून घेतलेलं आहे साडेचार इंचापासून. तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपली बाही पण काय झालेली आहे, जोडून झालेली आहे. राहिलेली आहे पायपिंग, पण मी पायपिंग तुम्हाला आत्ता दाखवणार नाही आहे. पायपिंग मी तयार करून घेणार आहे आणि त्यानंतर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पायपिंग लावण्याची खूप सोपी पद्धत आहे आणि नसेल बघितली तर निर याच चॅनलवरती पायपिंगचे पण व्हिडिओ आहेत, तर ज्यांना पाहिजे असेल त्यांनी नक्की सांगा, तुमच्याबरोबर लिंक शेअर करेन. अतिशय सोप्या पद्धतीने पायपिंग लावून घेतलेली आहे, तुम्ही पहा, आणि व्हिडिओ पण बनवलेले आहेत खूप सोप्या पद्धतीने. आता इथं पायपिंगचा व्हिडिओ दाखवला असता तर व्हिडिओ खूप मोठा होऊन गेला असता, त्यामुळं मी इथं पायपिंग वगैरे दाखवलेली नाही आहे. आता पहा, आपली इथं मी करते आई, जी आपली हुकाची आय आहे ते मी इथं करून घेते. आता बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत त्या हातावरती पण आय करतात, तर प्रत्येकाच्या भागाच्या एरियानुसार आहे. आणि तर अशा पद्धतीने मी जे आहे मशनीवरच आय करत असते, तर माझे आय पण तयार झालेले आहेत आणि संपूर्ण ब्लाऊज तयार आहे. आता करायची आहे फिटिंग, तर फिटिंगही आपण खूप सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. हे बघा, आता आपण इथं अशा पद्धतीने चेक करायचं आणि अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची. आता तुम्ही तुमच्या लक्षात आलं असेल, आपण फिटिंग करताना आपला पार्ट कुठंही कमी जास्त झालेला नाही आणि तुम्हीही स्टिचिंग करताना तुमचाही कमी जास्त पार्ट होणारही नाही, कारण की आपण याच पद्धतीने जे आहे कटिंग स्टिचिंग करायचे आहे. कुठंही फ्रंट पार्ट जास्त झाला की बॅ किंवा बॅक साईड पार्ट झाला असं झालेलं नाही आहे. एकदम स्ट्रेट आपण इथं टीप मारून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हालाही कटिंग आणि स्टिचिंग करायचे आहे खूप सोप्या पद्धतीने. आता नेक्स्ट व्हिडिओ कशाचा बनवू कमेंट करून पटापट सांगायचं आहे, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. आणि व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पाहत चला. कोणताही व्हिडिओ असू द्या, तो जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तरच तुम्हाला जे आहे काही गोष्टी कळणार आहेत, नाहीतर तुम्ही अर्धवट व्हिडिओ बघून तुम्हाला काहीही समजणार नाही.
अशा पद्धतीने आपलं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी कमीत कमी तीन चार वेळेस सांगितलं असेल तुम्हाला की कमेंटमध्ये विचारा, कमेंटमध्ये विचारा. तुमची काही अडचण असेल तर नक्कीच विचारा. आणि बघा अशा पद्धतीने इतका सुंदर आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. तर तुम्ही एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्यासाठीच व्हिडिओ बनवलेला आहे, तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. Bye bye. Shri Swami Samarth.